महाराष्ट्रातील अवकाळी पावसाचं वातावरण निवळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे रब्बी पीक काढणी दरम्यानच्या अवकाळी पावसापासून नुकसानीचा धोका टळू शकतो, असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केला. मागील आठवड्यात 3 ते 4 दिवस एकाकी झालेल्या दिवसाच्या कमाल तापमान वाढीतून उष्णतेमुळे कांदा, गहू यासारख्या रब्बी पिकांवर विपरीत परिणाम जाणवला, असं खुळे यांनी सांगितलं. तर अवकाळीच्या ह्या वातावरणामुळे लगेचच 2 ते 3 अंशाने घसरलेल्या कमाल आणि किमान तापमानामुळे पिकांना काहीसा दिलासा मिळाला. सध्या दिवसाचं कमाल तापमान कोकणात 30 ते 32 अंश तर उर्वरित महाराष्ट्रात 36 अंशाच्या दरम्यान आणि किमान तापमान हे 18 ते 20 अंशाच्या दरम्यान जाणवतंय. ही दोन्हीही तापमाने सरासरी इतक्याच श्रेणीत आहेत. ही जमेची बाजू समजावी, असंही खुळे यांनी स्पष्ट केलंय. कमाल तापमानात वाढीची शक्यता जरी वर्तवली जात असली तरी पुढील 10 ते 12 दिवस म्हणजेच गुढीपाडवा व त्यानंतरही 2 ते 3 दिवस म्हणजे साधारण बुधवारपासून 2 एप्रिलपर्यंत कमाल व किमान तापमाने ही महाराष्ट्रात सरासरीच्या खाली असण्याची शक्यता जाणवते. त्यामुळे पिकांना मदतच होईल असं वाटतंय. शिवाय उभ्या असलेल्या रब्बी पिकांचा गत 60 ते 65 दिवसांचा अवकाळी व गारपिटीचा धोक्याचा काळही निभावलाय असं समजूया, असं खुळे म्हणाले. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात अवकाळीची शक्यता जाणवते का याविषयी बोलताना खुळे म्हणाले की कमकुवत ला निना व तटस्थ आयोडी ह्या स्थितीत जरी सध्या काही बदल जाणवत नसला तरी MGOची सायकल एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात भारत महासागरीय परिक्षेत्रात प्रवेश करण्याच्या शक्यतेमुळे त्याच्या परिणामातून काय वातावरणीय बदल घडून येतील हे त्याचवेळी लघु पल्ल्याच्या अंदाजात कळून येईल. मार्च अखेरीस याचाही खुलासा होऊ शकतो असं वाटतं, अशी शक्यताही खुळे यांनी व्यक्त केली.